श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे उत्पत्तीएकादशी. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. या एकादशीच्या दिवशी आळंदीला अनेक भाविकांची गर्दी होत असते. तसेच भरपूर भाविक पायी दिंडीमध्ये देखील आळंदीला जात असतात. वर्षातून चोवीस एकादशींचा उपवास केला जातो. या सर्व ekadasi भगवान विष्णूंना समर्पित असतात. हे व्रत दर महिन्याला कृष्ण आणि शुक्ल पक्ष या दोन्ही पक्षांच्या एकादशीला केले जाते. असे मानले जाते की एकादशीचे व्रत हे सर्व व्रतांपैकी सर्वोत्तम आहे. हे व्रत केल्याने साधकाला इच्छित फळ प्राप्त होते. दर महिन्याला येणारी ekadasi कोणत्या ना कोणत्या नावाने ओळखली जाते. त्याचप्रमाणे कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अकराव्या दिवसाला उत्पत्तीएकादशी असे म्हणतात. असे म्हटले जाते की या दिवशी देवी एकादशीने मूर राक्षसाचा वध केला होता. यामुळे या तिथीला तिची पूजा केल्याने उपवास करणाऱ्या व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात. दिनदर्शिकेनुसार यावर्षी सव्वीस नोव्हेंबरला उत्पत्ती एकादशीचे व्रत पाळले जाणार आहे. या दिवशी प्रीतियोग देखील तयार होत आहे, जो दुपारी दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत चालणार आहे. या योगात काही व्यवस्था केल्याने साधकाला मोक्षप्राप्ती होते. घरातही माता लक्ष्मीचा वास होतो. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील पाहिजे तसे फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. उठल्यावरती आपण प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करावा आणि हे दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच दोन थेंब गंगाजल आणि आवळ्याचा रस किंवा आवळ्याची पाने टाकून आपण आंघोळ करायची आहे. किंवा आवळ्याचा रस नसेल तर तुळशीची वाळलेली काडी किंवा तुळशीची माती टाकली थोडीशी तरी पण चालेल. आता या दिवशी तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. आता या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, पण त्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र हे शिंपडायचं आहे. एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. त्या आंब्याच्या पानाला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा पिवळं पडलेलं पान असेल तर असं आंब्याचं पान घ्यायचं नाही. आपल्याला हिरवं आंब्याचं पान घ्यायचं आहे आणि या आंब्याच्या पानाने आपल्याला सर्व घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये आपण हे गोमूत्र शिंपडावं. यामुळे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होत असते. तसेच गोमूत्र शिंपडल्यामुळे आपण जी काही त्यानंतर पूजा सेवा करणार आहोत ती पूजा सेवा ही पवित्र मानली जाते, तसेच ती पूजा ही सफल ठरत असते. कारण की आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांची देखील नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठेतरी प्रभाव करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती झाला तर आपल्या मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. एखाद्या व्यक्तीची नजर नुसती वाईट असली तरी त्या व्यक्तीमुळे अनेक कामे आपली ही बिघडत असतात. आता या दिवशी आपण उंबरठ्याचं लेपन देखील करावं. हळद आणि त्यामध्ये दोन थेंब गोमूत्र टाकावं आणि उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. तसेच आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसायचा आहे, त्यावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून त्याने आपल्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. तसेच दाराबाहेर रांगोळी देखील काढायची आहे. रांगोळी काढताना त्यामध्ये लक्ष्मीची पावलं देखील काढावी. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपल्याला तुळशी मातेची देखील पूजा करायची आहे. आता आपण सर्वात प्रथम भगवान विष्णूंना या दिवशी आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत आपण अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरामध्ये लहान मुले ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगावी. त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. आता भगवान विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. विष्णूंना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग पिवळ्या रंगाची फळे असतील किंवा पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील तुम्ही त्यांना अर्पण करायची आहे. या दिवशी मंदिरामध्ये केळी दान करणे याला देखील खूप महत्त्व आहे. आपण पिवळ्या रंगाची कोणतीही वस्तू या दिवशी मंदिरामध्ये दान करू शकता. मग पिवळी हरभरा डाळ असेल किंवा पिवळ्या रंगाची दुसरी कोणतीही वस्तू असेल तर ती तुम्ही मंदिरामध्ये दान करू शकता. आपल्याला थोडा वेळ मंदिरामध्ये ठेवायची आहे. भगवान विष्णूसमोर तुम्ही ठेवू शकता किंवा विष्णूंचं मंदिर नसेल तर कोणतंही मंदिर असेल तर तिथे तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर ही केळी तुम्ही मुलांमध्ये वाटून द्यायची आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. आता या दिवशी आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात जी काही संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य, गरिबी चालू आहे तर ती दूर होईल व आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक चांदीचा सिक्का घ्यायचा आहे. आता आपण अगदी लक्ष्मीपूजनमध्ये जो चांदीचा सिक्का वापरला होता तो चांदीचा सिक्का घेऊ शकता किंवा चांदीचा सिक्का घेणे जर शक्य नसेल तर तुम्ही एक रुपयाचा नाणं घेतलं तरी पण चालेल. आता हे घेतल्यानंतर आपण प्रथम शुद्ध जलाने त्या चांदीच्या नाण्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून आपण ते रुपयाचा नाणं किंवा चांदीचा सिक्का स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण एक वाटी घ्यायची आहे. आता या वाटीमध्ये आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती हा चांदीचा सिक्का ठेवायचा आहे किंवा तुम्ही एक रुपयाचा नाणं देखील ठेवू शकता. आता या नाण्याला आपल्याला चंदन लावायचं आहे.
चंदन लावत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच थोडंसं हळदी कुंकू देखील आपण या नाण्याला लावायचं आहे. आता हा उपाय करण्याच्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग दिवा तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा हा प्रज्वलित करू शकता. आता हा दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतरच आपण जे काही उपाय करणार आहोत, जी काही सेवा करणार आहोत ती सेवा करायची आहे. कारण की आपण जे काही उपाय करतो, जी काही सेवा करतो तिला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर आपल्याला विष्णू सहस्रनाम एक वेळा पठण करायचं आहे. अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं तरी पण चालेल. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख आहे. तसेच आपण यानंतर महालक्ष्मीचा ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करावा व ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप देखील आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. आपल्याला या तीन सेवा करायच्या आहे. आपल्याला विष्णूंची व माता लक्ष्मीची पूजा सेवा करायची आहे. त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती विष्णूंना, माता लक्ष्मीला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना सांगायचं आहे. आता एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर ते रुपयाचं नाणं किंवा चांदीचा सिक्का माता लक्ष्मीसमोर तसाच ठेवायचा आहे. मग आता एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपण हे रुपयाचं नाणं, चांदीचा सिक्का तिथून उचलायचा आहे. अगदी रात्री बारा वाजता जरी ठेवलं तरी पण चालेल किंवा रात्री तुम्ही झोपायला जाता तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. हा चांदीचा सिक्का किंवा रुपयाचं नाणं आपण तिथून उचलायचं आहे आणि आपल्या तांदळाच्या डब्यामध्ये हे ठेवायचं आहे. तांदळाच्या डब्यामध्ये ठेवत असताना आपण म्हणायचं आहे की माझ्या घरामध्ये सुखशांती समृद्धी आहे, माझ्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता ही भासत नाही, माझ्याकडे पैसा देखील आहे, माझ्यावरील सर्व संकट अडचणी दूर झालेल्या आहेत. अशा सकारात्मकतेने आपण तो सिक्का त्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचा आहे. आता यातील तांदूळ आपल्याला कधीही संपू द्यायचे नाही. उलट हे तांदूळ संपण्याच्या अगोदरच आपण त्या डब्यामध्ये तांदूळ हे टाकायचे आहे, कारण की तांदूळ हे देखील माता लक्ष्मी स्वरूप समजले जातात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.